मुलं ही आपली संपत्ती असतात आणि या संपत्तीला लहान असतानाच वाढवायचं असतं. उत्तम आरोग्य ही लहान मुलांची संपत्ती असते आणि हे आरोग्य जपण्याचं काम हे पालकांनीच करायचं असतं. पर्यायानं आयांनी म्हणजेच त्यांच्या मातांनी. पालकांचं पूर्ण लक्ष ज्यावेळेस मुलांच्या आहाराकडे असतं त्यावेळेस त्या मुलाची वाढ जी आहे ही अत्यंत चांगली होते. हा जमाना जो आहे हा फास्ट फूडचा जमाना आहे, शॉर्टकटचा जमाना आहे आणि या शॉर्टकटच्या फास्ट फूडच्या जमान्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते आणि ती म्हणजे शालेय वयोगटातील मुलांच्या डब्यातला जो आहार आहे ना, हा आहार चिंताजनक आहे आणि म्हणूनच आज आपण या विषयावर बोलणार आहोत. शाळेत जाणाऱ्या मुलांच्या डब्यात आपण काय देतो आणि शाळेत जाणारी मुलं ही त्यांच्या डब्यात काय खातात हा मोठा चिंतेचा आणि चिंतनाचा बाब आहे. गेल्या काही दिवसांपासून एक गोष्ट जाणवली की सकाळची शाळा झाल्यानंतर अनेक पालक त्या ठिकाणी आपल्या पाल्याला डबा देत असताना अत्यंत शॉर्टकटचा वापर करतात, इन्स्टंट फूडचा वापर करतात. काही गोष्टी त्या ठिकाणी आरोग्यासाठी चांगल्या असतीलही, परंतु मोठ्या प्रमाणात जर आपण विचार करायला गेलो तर या गोष्टी मुलांच्या आरोग्यावर कुठेतरी घातक ठरताना दिसत आहेत. एक घटना सांगतो आणि मग याबाबतचं गांभीर्य आपल्याला निश्चितपणे लक्षात येईल. सकाळची शाळा असते आणि त्या अनुषंगाने सर्वजण सकाळी शाळेत जात असतात. तसंच मीही त्या ठिकाणी शाळेत जात असताना एका हॉटेलपाशी सकाळी सात वाजता थांबलो आणि त्याच वेळेस एक आजोबा आपल्या नातीला घेऊन त्या हॉटेलमध्ये आले आणि त्यांनी हॉटेलमधील समोसा घेतला, नातीच्या बॅगेमधला जो काही डब्बा होता हा डब्बा घेतला आणि तो समोसा त्या डब्यामध्ये पॅक केला आणि पुन्हा तो डब्बा नातीच्या बॅगेमध्ये ठेवला. उत्सुकतेपोटी मी त्या ठिकाणी विचारलं आजोबांना की आजोबा हे असं कसं? तर आजोबा म्हणाले हां, त्यांच्या मॅडमनी सांगितलंय की दररोज काही ना काहीतरी वेगवेगळं खायला देत जा. मग आम्ही काय करतो, एके दिवशी वडापाव देतो, एके दिवशी पॅटीस देतो, एके दिवशी समोसा देतो व एके दिवशी अन्य कोणती जी बाब असेल ती आम्ही देतो डब्यात. आजोबांच्या चेहऱ्यावर हसू होतं, आनंद होता एका अर्थाने की आपल्या नातीला आवडणारे अन्नपदार्थ आपण दररोज त्या ठिकाणी देतोय. परंतु मी मात्र चिंताक्रांत झालो. अशा पद्धतीने जर मुलांच्या डब्यामध्ये आहार पोचत असेल आणि सकाळी सात पासून ते अगदी साडे अकरा बारा वाजेपर्यंत ते मूल घराच्या बाहेर राहत असेल तर एका वडापाववर, एका पॅटीसवर, एका समोस्यावर ते पाच सहा जे तास आहेत हे पाच सहा तास या मुलाचं भरणपोषण कसं होईल आणि हा मुलगा, हे मूल शाळेतल्या अभ्यासाला किती न्याय देऊ शकेल? आणि म्हणून मग ठरवलं की आपण याविषयी एक व्हिडिओ करावा.
खऱ्या अर्थाने जर आपल्या पाल्याची चांगली आरोग्याची वाढ करायची असेल तर आपल्याला त्याला उत्तम आहार देणं हे सर्वार्थानं आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच सर्व मातांनी प्रकर्षाने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या पाल्याच्या डब्यामध्ये पोळी भाजीच आपण दिली पाहिजे. किंवा अनेक अशा भारतीय संस्कृतीमध्ये रेसिपीज आहेत, या रेसिपींचा जर आपण वापर केला तर आपला पाल्य त्या ठिकाणी शाळेमध्ये जो डब्बा नेतो त्याच्यामध्ये निश्चितपणे विविधता येईल. मला आठवतंय माझ्या लहानपणी माझी आई मला प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ बनवून द्यायचे. आई माझी अशिक्षितच आहे, परंतु तिला कुठून माहिती काय माहिती, पण ती दररोज वेगवेगळा पदार्थ, अगदी मी नोकरीस लागेपर्यंतच्या कालावधीमध्ये सुद्धा ती डब्यामध्ये वेगवेगळे पदार्थ द्यायची. त्याच्यामध्ये घावण असायचं, खापर पोळी असायची किंवा अन्य काही ज्या गोष्टी असतील त्या ज्या इन्स्टंट बनवल्या जातात. जास्तीत जास्त करून खापरपोळी जी आहे ही खापरपोळी माझ्या डब्यामध्ये प्रकर्षाने असायचीच, किंवा मी सकाळी जेव्हा सात वाजता घरातनं बाहेर पडायचो त्यावेळेस खापरपोळी घावण खाऊनच जायचो. अत्यंत पौष्टिक असा आहार भारतीय संस्कृतीने दिलेला आहे. आपण घावण द्या, खापरपोळी द्या असं मी सांगत नाहीये, परंतु सगळ्यात स्वस्त, मस्त आणि आरोग्यासाठी उपयुक्त असलेला आहार असेल तो म्हणजे पोळी भाजी, भाकरी भाजी आपण द्या. निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्या पाल्याची मानसिक वाढ, शारीरिक वाढ आणि आरोग्याची वाढ ही चांगली होताना आपल्याला दिसेल. लहान मुलं शाळेत आल्यानंतर त्या ठिकाणी अनेक पद्धतीच्या पोटाच्या विकाराच्या तक्रारी करतात, चिडचिड करतात, अस्वस्थ दिसतात, अभ्यासात मन लागत नाही. याचं कारण त्या डब्यामध्ये सुद्धा असतं. ही बाब आपण विसरून चाललेलो आहोत. सकाळी उशिरा उठण्याच्या मोहापायी अनेक पालक त्या ठिकाणी पाल्याच्या डब्याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास एक सांगणं आहे की भारतीय परंपरेने जे काही अन्नपदार्थ दिलेले आहेत ना, आपली आपली जी काही परंपरा आहे, खाद्यसंस्कृती आहे, यात खाद्यसंस्कृतीची जाण आपणा सर्वांनाच आहे, आपण अजून विसरलेलो नाही. परंतु जे इन्स्टंट बनवलं जाईल, जे पाश्चात्य जगाने आपल्याला दिलेलं आहे, टी व्हीवर पाहून आपण कुठेतरी त्याचं अंधानुकरण करत आहोत, ही बाब कुठेतरी आपण थोडी बाजूला सरूया. भले थोडासा अर्धा तास लवकर उठायला लागला तरी चालेल, परंतु आपल्या पाल्याचा जो डबा आहे हा डब्बा पौष्टिकच जाईल, योग्य आहाराचा जाईल, याची जर प्रत्येक माता भगिनींनी काळजी घेतली तर निश्चितपणे आपलं पाल्य जे आहे हे आरोग्यदृष्टीने सुदृढ होईलच, परंतु आपल्या ज्या त्याच्याकडनं अपेक्षा आहेत, अभ्यासाच्या अपेक्षा असतील, अन्य कोणत्या अपेक्षा, खेळाबाबतच्या अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी निश्चितपणे मदत होईल. आपण सर्वांनी थोडासा अभ्यास करू, आपल्या भारतीय रेसिपींचा अभ्यास करू, अन्य रेसिपींचा अभ्यास करू आणि आरोग्यवर्धक काय आहे, हे जे बाजारात मिळणारे अनेक पदार्थ आहेत, मग याच्यामध्ये वेपर्स आल्या, कुरकुरे आले, म्हणजे काही मुलांच्या डब्यामध्ये तर मी त्या ठिकाणी वेपर्स पाहिल्या, केळ्याच्या वेपर्स पाहिल्या, कुरकुरे पाहिले. अनेक माता त्या ठिकाणी दहा रुपये देतात, अरे दुकानात जा, जाताना कुरकुरे घे किंवा अन्य ज्या बाबी आहेत त्या घे आणि मग सुट्टीच्या वेळेस त्या खा. आता अशा मातांना खरोखरच माझी कळकळीची विनंती राहील की थोडंसं एक अर्धा तास आपण लवकर उठू, एखादी पोळी भाजी द्या. एक पोळी आपल्या मुलासाठी खूप, आपल्या मुलीसाठी खूप मोठी त्या ठिकाणी पोट भरणारी बाब आहे. चटणी साधी गोष्ट आहे, चटणी भाकरी जरी दिली ना तरी आपला पाल्य त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने खाईल. फक्त एक गोष्ट आपण लक्षात ठेवू की आपल्या पाल्याला हे पदार्थ तू खाल्ले पाहिजेस, ही बाब जर आपण बिंबवली ना तर असले चटाक मटाक जे काही पदार्थ आहेत ना ते तो खाणार नाही. अनेक माता ह्या आपल्या पाल्यांसाठी अत्यंत चांगला दर्जेदार पौष्टिक आहाराचा डबा देतातही, परंतु ज्या माता त्या ठिकाणी अशा पद्धतीचा पौष्टिक आहार देत नाहीत त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छोटीशी जनजागृती करत आहोत. निश्चितपणे आपण याविषयी विचार करू. आपल्या पाल्याच्या डब्यामध्ये जर चांगला आहार आपण दिला तर त्याचा निश्चितपणे लाभ त्याच्या आरोग्यासाठी होणार आहे आणि म्हणून कुठेतरी या बाबी आपण टाळूया. एक चांगला पोषक आहार, पोषण देणारा परिपूर्ण असा आहार त्या ठिकाणी देण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया. म्हणजे आपली संपत्ती, राष्ट्राची संपत्ती, जगाची संपत्ती, या संपत्तीचं आरोग्य जे आहे हे निश्चितपणे चांगलं होईल असं मला वाटतं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे निश्चितपणे कमेंट्समध्ये सांगा. आणि आपण जर ज्ञानम यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि आपण जर अजूनही ज्ञानम यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.